ज्या देवेंद्र फडणवीसांनी कापूस भावांतर योजनेच्या मोठ्या थाटामाटात घोषणा केली त्याची अंमलबजावणी करा. तुम्ही शेतकऱ्याला न्याय द्या, मूळ प्रश्नाला बगल देऊ नका. तुम्हाला एवढा मोठा शेतकऱ्यांनी धडा शिकवलाय, आता तरी जागे व्हा आणि कापूस उत्पादकाच्या भावनेशी खेळू नका.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांकडून आज एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येत आहे. माजी खासदार उन्मेष पाटील व माजी आमदार राजूदादा देशमुख यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडत आहे. तत्पूर्वी माजी खासदार उन्मेष पाटील आपल्यासोबत आहे. दादा, काय सांगाल, आज धरणे आंदोलन करण्यात येत पहिली?
महाविकास आघाडीच्या माध्यमातून शेतकरी, मग तो कापूस उत्पादक असो किंवा फळबाग उत्पादक असो, मग दूध उत्पादक असो किंवा लोड शेडिंगने त्रस्त झालेला त्या ठिकाणी शहरातला नागरिक असो, या सगळ्या समस्येला वाचा फोडून निष्क्रिय महायुतीच्या या सगळ्या धोरणांचा निषेध करण्यासाठी, प्रशासनाला जाग येऊन सरकारचं माथामध्ये लोकांच्या समस्या जाण्यासाठी हे धरणे आंदोलन आम्ही आज करतो.
दादा, खरं तर त्या दिवशी आपण निवेदन तहसीलदारांना सादर केला, त्यामध्ये आपण ठळक नमूद केलं आहे की दुष्काळी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झालेलं नाही. परंतु काल एक पोस्ट सोशल माध्यमात व्हायरल होते की आपण दोघी म्हणजे त्याचा लाभार्थी आहेत, आपल्या खात्यामध्ये पैसे वर्ग झालेले.
प्रमुख 5 बाबींवर आम्ही आंदोलन करतोय. नंबर 1, ज्या देवेंद्र फडणवीसांनी कापूस भावांतर योजनेच्या मोठ्या थाटामाटात घोषणा केली त्याची अंमलबजावणी करा. तुम्ही शेतकऱ्याला न्याय द्या, मूळ प्रश्नाला बगल देऊ नका. तुम्हाला एवढा मोठा शेतकऱ्यांनी धडा शिकवलाय, आता तरी जागे व्हा आणि कापूस उत्पादकाच्या भावनेशी खेळू नका. नंबर 1, ही योजना सरळ राबवा, आता जास्त हुशाऱ्या करू नका अटी शर्ती. ज्या पद्धतीने महाविकास आघाडी आणि उद्धवजी मुख्यमंत्री असताना अंगठ्यावर सरसकट कर्जमाफी मिळाली, तशा पद्धतीने कापूस भावांतरचा लाभ द्या. नंबर 2, की या सगळ्या कापूस उत्पादकांना भावांतर योजनेच्या सोबत दूध उत्पादकांना जे अनुदान घोषणा केली, आमचं दुर्दैव आहे की जळगाव जिल्हा दूध उत्पादक संघाचे आमचे विकासचे चेअरमन, इथले आमदार, ते राज्याच्या समितीचे सदस्य असताना तो त्या 5 रुपयाचा फरक अद्याप पावे तो दूध उत्पादकांना देऊ शकले नाही. त्यामुळे कोट्यवधी रुपयाचं नुकसान दूध उत्पादकांचं होत आहे. केवळ आणि केवळ एक 5-25 लाख रुपये अनुदान त्या ठिकाणी मिळालंय. प्रचंड मोठं नुकसान दूध उत्पादकांचं होत आहे. आणि नंबर 3, दुष्काळाचं अनुदान तालुक्यात 76, जिल्ह्यात लाखो शेतकरी आहेत, त्यांना मिळालं पाहिजे होतं. आणि हे आंदोलन केवळ आम्हाला मिळालं म्हणून आम्ही त्या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांसाठी आंदोलन करतोय, लक्षामध्ये घ्या. यांना काय झालं, हे आत्मकेंद्रित स्वकेंद्रित, मला मिळालं म्हणजे झालं असं नाहीये. शेतकऱ्यांसाठी आंदोलन आहे, दूध उत्पादकांसाठी आंदोलन आहे. लोड शेडिंग मध्ये शेतकरी आहे, तरुण त्या ठिकाणी बघतोय आपण अनेक प्रश्नाला ग्रासलेला आहे आणि म्हणून या समस्येला वाचा फोडण्यासाठी हे आंदोलन आहे. त्यामुळे मूळ प्रश्नाला बगल देऊन चालणार नाही. बाप दाखवण्याचा श्राद्ध करा. आता त्यांना या सगळ्या बाबतीला त्या ठिकाणी उत्तर घेऊन लोकांमध्ये यावं लागेल, नाहीतर तुम्हाला त्या ठिकाणी लोक चले जाओ असा जो नारा दिलाय त्या ठिकाणी आपल्याला सत्तेतून हटवल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच कापूस भावांतर योजना जी लागू केली आहे ती यशस्वीपणे राज्य सरकारने राबवावी व दूध उत्पादक शेतकऱ्यांना जे 5 रुपयाचं अनुदान जाहीर झालं आहे ते शेतकऱ्यांना दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या ते लाभ मिळावा या अशा प्रकारचा भावना या ठिकाणी उन्मेष पाटील यांनी व्यक्त केला आहे. माझ्यासोबत माजी आमदार राजूदादा देशमुख पण आहेत. दादा, काय सांगाल, खरं तर आज एक दिवसीय आंदोलन पुकारले.
मगाशीच दादाने सांगितल्याप्रमाणे ही वस्तुस्थिती की अनेक शेतकरी बांधव आजही अनुदानापासून वंचित आहेत आणि म्हणून आमची मागणी की तातडीने अनुदान वितरित झालं पाहिजे. त्याच्याकडून हे करून एकीकडं सोशल मीडियावर काहीतरी चुकीच्या माहिती द्यायची, दिशाभूल करायची, परंतु वस्तुस्थितीला धरून तुम्ही चाला आणि त्याच्या माध्यमातून कुठल्याही परिस्थितीत आहे त्या संदर्भात ज्या मागण्या सातत्याने आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत त्या पूर्ण करा.
दादा, खरं तर माझा प्रश्न मी चेंज करतोय. आगामी काळामध्ये विधानसभा निवडणूक होऊ घातलेली आहे, त्यामध्ये महाविकास आघाडीचा प्रमुख चेहरा म्हणून कोण असेल?
महाविकास आघाडीचा आमदार या ठिकाणी होईल एवढं मी निश्चित सांगतो.
तर नक्कीच आगामी काळामध्ये होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार हा विजयी होईल अशा प्रकारचा आशावाद या ठिकाणी माजी आमदार राजीव देशमुख यांनी व्यक्त केला आहे. The news किडासाठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव, जळगाव.